जय maharashtra भावांनो, मी Trishul पाटील. असं म्हणतात की सत्ता आली की शहाणपण येते. आता झालं गेलं जाऊ द्या, पण फडणवीसांना आता तरी शहाणपण येणार आहे. तुम्ही म्हणसाल आता काय झालं? तुम्हाला आठवते का लोकसभेच्या आधी, सॉरी लोकसभेच्या नंतर फडणवीस म्हणाले होते की हे आठ दहा लोक आहेत बोटावर मोजण्या एवढे सोशल मीडियावाले, त्यांची तर अवकात पण नाही. आणि आता परवा परवा म्हणाले की माझ्या पत्नीला आणि मला ज्यांनी ट्रोल केला ना त्यांची यादी बनवून ठेवली म्हणे. म्हणजे सोशल मीडियावर कोणी काही बोलले तर त्यांची अवकात काढता, त्यांची यादी बनवता, काय जेलात घालता की काय मारून टाकता बा. काल ते ट्विटरवर त्या एक्सवर ते गजाभाऊ नावाचं एक अकाउंट आहे, त्या गजाभाऊला ह्या फडणवीसांचे जिगरी मित्र मोहित कंबोज हे म्हणतो की धरती पे कहा भी होगा उठा के लेंगे आणि नाही तो बाप बदल दूंगा म्हणे, अशी धमकी देतो. उठा लेंगे म्हणजे संपवणार की काय त्याला? ते मोहित चारशे वीस, ते सुपारीबाज गुणरत्न, लक्ष्मण गोपीचंद हे असले छपरी मित्र भाऊचे, आणि भाऊ त्यांना रसद पुरवतो आणि चढवतो यांच्या त्यांच्यावर. अरे काल परवा रिझल्ट लागला, बहुमत मिळालं, ज्या मुद्द्यावर निवडणुका जिंकले ते वचन पूर्ण करा ना. म्हणजे मतदान झालं की दुसरेच पिक्चर पाहायचे का आम्ही तुमचे? म्हणजे maharashtraच्या राजकारणात आता खुनशीपणा चालू होणार का? या maharashtraचा मुख्यमंत्री, नवीन मुख्यमंत्री हा खुनशी राहणार आहे का? द्वेषच करत राहणार आहे का? हे बा, राजकारणी लोकांवर ट्रोल होणं किंवा राजकारणी लोकांवर टीका होणं हे काय नवीन नसते, यांच्यातून कोणी सुटलं नाही. अगदी नेहरूपासून ते आजपर्यंत सगळ्यांनाच ट्रोल केलं गेलं, प्रत्येकावर टीका होतात. पण या टीकांना आपण राजकारणी लोकांनी कोणत्या दृष्टिकोनातून पाहणं गरजेचं असतं. आपण त्या टीकांचं निरसन कशा पद्धतीने करायला पाहिजे? की सत्तेत आलं की अशा याद्या तयार ठेवायच्या आणि त्यांना त्रास द्यायचा, हे असं चालू होणार का आता या maharashtraत? ही maharashtraची संस्कृती आहे का? ही आहे का परंपरा? आणि जर ह्याच पद्धतीने काम होत असेल तर उद्या सत्ता बदलल्यावर पुन्हा त्या, त्या, त्या सत्ताधाऱ्यांना पण पुन्हा दुसऱ्यांचेच बदले घ्यायचे का एकमेकांचे? अशाच प्रकारच्या याद्याच काढत राहायचं की काय? म्हणजे फक्त द्वेष आणि द्वेष एवढाच पाहायचा का? ज्यांना वैयक्तिक टीका सहन होत नाही त्यांनी राजकारणात येऊ नये, राजकारणात जाऊ नये. कारण राजकारणात गेल्यानंतर हे जीवन सार्वजनिक जीवन असतं. सार्वजनिक जीवनात आपण वावरत असताना आपण ते टीका सहन कराव्या लागतात. आणि मला तरी वाटतं की फडणवीस साहेब इतक्या कोत्या मनाचे नसतील किंवा इतके खुनशी नसतील. त्यांनी maharashtraच्या राजकारणात प्रगल्भता दाखवली पाहिजे. स्वतःला चाणक्य समजतात, चाणक्य म्हणून घेतात, तर मग maharashtraत, maharashtraच्या राजकारणात प्रगल्भता दाखवली पाहिजे ना. टीका करणाऱ्यांच्या टीका सकारात्मक घेतल्या पाहिजे. मनमोहन सिंग यांना पण रेनकोट घालून आंघोळ केली का म्हणून काय रेनकोट घालून आंघोळ केली का म्हणल्यावर काय कोणी काय गुन्हे दाखल केले का, कारवाया केल्या का त्यांच्यावर, किंवा त्यांची यादी बनवली का? स्वतः पंतप्रधान मोदी सोनिया गांधींना जर्सी गाय म्हणाले होते, काँग्रेस की विधवा म्हणाले होते, मग काय त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले का? काँग्रेसने खुनशीपणा केला का? महात्मा गांधीवर पण टीका केली जाते या maharashtraमध्ये, तेही राष्ट्रपती असताना, ती राष्ट्राची संपत्ती असताना किंवा राष्ट्रपुरुषावर टीका केली म्हणून किती जणांवर गुन्हे दाखल झाले आजपर्यंत?
त्याच्यामुळे हे सत्तेत येणाऱ्या कोणी पण, मग कोणीही असो, कृपया हे असं राजकारणात इतक्या खालच्या पातळीवर आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला इतक्या नीच लेवलवर नेऊ नये की तुम्ही पत्रकाराला म्हणता की तुमच्याकडे याद्या बनवून ठेवल्या आहे, यादी तयार आहे, म्हणजे इथून पुढे राजकीय लोकांवर कोणी टीका करायचीच नाही का? कोणाच्या अरे कोणाच्या आवाजावर टीका होत नाही, सगळ्यांच्या आवाजावर टीका होतात. लता मंगेशकरला सुद्धा लोक म्हणतात की ते एकाच आवाजात गाणे गाते, तिच्या आवाजामध्ये व्हेरिएशन नाही, म्हणून मग काय तुम्ही फाशी देणार का? कित्येक गायकांवर टीका होतात. हिमेश रेशमियाला लोक म्हणतात की नाकातून आवाज काढतो, हे माणूस नाकातून गाणे म्हणते, मग काय ते सगळ्यावर केस करत सुटला का? मग काय अमृता फडणवीसच्या आवाजाला कोणी म्हणत असेल की हिचा आवाज भसाड्या आहे, मग काय तुम्ही केस करता की काय? अरे तुम्ही गाणं म्हणलं म्हणजे तुम्ही कोणी चांगलं म्हणलं तर ठीक आहे, तुमच्या आवाजाला कोणी दाद दिली तर ठीक आहे, आणि कोणी दाद नाही दिली तर तुम्ही केस करणार का? हा, वाळल्या माणसाला कोणी वाळल्या म्हणते, तसं बदाड्याला बदाड्या म्हणते, ह्याच्यात काय लगे? तुम्ही काय त्याला काय गुन्हा दाखल करणार की काय? म्हणजे बदाड्याला बदाड्या म्हणलं तर गुन्हा दाखल करणार काय तुम्ही? मग तुम्ही सार्वजनिक जीवनात येऊ नका, तुम्ही सार्वजनिक जीवनात गाणे म्हणू नका. अरे गाणे म्हणले तर क्रिटिसाइज होणारच ना. तुम्ही एखादी कला, कोणतीही कला सादर करा, लोक त्याच्यातले जे काय आहे ते कमी जास्त शोधणारच, त्याला तुम्ही वैयक्तिक कसं म्हणता? आता शरद पवारांना लोक वाकड्या तोंडाचं म्हणते, वाकड तोंड्या म्हणायले लोक. उद्धव ठाकरेला घर कोंबडा म्हणते, राज ठाकरेला सुपारीबाज म्हणते. काय सगळ्यावर काय गुन्हे दाखल झाले की काय? हे काय हे कुठे घेऊन जाणार तुम्ही हे maharashtra? हे खुनशीपणा हे असं करण्यापेक्षा एकदाच काय करा, सगळे युट्यूबर जे आहेत ना सरकारच्या विरोधात बोलले त्याला एकदाच एका लाईनीत उभं करा आणि घाला गोळ्या, मारून टाका. नसता तुम्ही सांगा कुठे यायचं ते, आम्ही येतो तुम्ही दिलेल्या पत्त्यावर, आणि आम्हाला मारून टाका एकदाच, विरोधकच ठेवू नका. हे बाय आमच्या आंदोलनाचं पहा, जरांगे पाटलांना इतके तुमचे लोक शिव्या घालायलेत. मराठा समाज अजूनपर्यंत झालाय का विचलित? मराठा समाजानं जर ठरवलं की हे असं असं बोलायलेत करायलेत, आणि उद्या मराठा समाज जर आक्रमक झाला तर पळता भुई थोडी होणार नाही का या महाराष्ट्रात? पण मराठा समाज हा प्रगल्भ विचाराचा आहे, छत्रपती शिवरायांच्या विचारांवर चालतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मान्य करतो, आणि म्हणून कितीही कोणीही ट्रोल केलं आणि कितीही कोणी बोललं तरी आम्ही त्याच्यावर उत्तर देत बसत नाही. तुमच्याच पोसलेल्या त्या काही बाया शंभर ठिकाणी शंभर धंदे करून रोज जरांगे पाटलांना शिव्या देतात, रोज शिव्या देत हिंडतात. त्यांना कोण रसद पोचवतं, कोण काय करतं आम्हाला सगळं माहित आहे. म्हणून काय आम्ही काय त्या बाईच्या घरी गेलो का भांडायला? आम्ही दुर्लक्ष केलं, आम्हालाही सगळे कुटाने बाहेर काढता येते. आम्ही असं समजलं की हत्ती चालत राहतो, कुत्रे भुकत राहतात, तर कुत्री भुकत आहे. तर अशी कुत्री आम्हाला माहित आहे. उताराचा महिना आहे म्हणजे सीझन, सीझन जे असते ना, उतराचा महिना म्हणजे इलेक्शनचा टाइम. या उतराच्या महिन्यात कुत्री जशी शंभर कुत्र्यासंग हिंडून येते, तसं उतराच्या महिन्यात म्हणजे या राजकारणाच्या टायमामध्ये अशा कुत्र्या चार पाच ठिकाणी जाऊन फिरून येतात आणि त्याचं त्याचं काम करतात. असो, स्वतः गृहमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये शांततेत आंदोलन चालू असताना एक सव्वा लाख मराठा समाजाच्या लोकांवर गुन्हे दाखल केले. हे खुनशी पण नाही तर काय आहे? बाकीच्या आंदोलनावर, त्या आंदोलनातल्या लोकांवर, इतर आंदोलनातील गुन्हे तुम्ही सगळे फटाफट वापस घेतले आणि फक्त मराठा समाजातल्या तरुणावरचे गुन्हे तशाल तसे ठेवता. खुनशीपणा नाही तर काय? स्वतः मुकाट्यानं बसून जसं काय काही झालंच नाही असं बसून तुमची ते राखीव कुत्रे लांडगे तुकडे टाकून आमच्यावर सोडता. अरे हा खुनशीपणा सोडावा. आज मुख्यमंत्री पदाची शपथ या फडणवीस साहेबांनी घेतली, त्याबद्दल त्यांना निसंकोच मनपूर्वक शुभेच्छा. शपथ शपथ राहू द्यावी, शापित करू नये. आमच्या लेकरा बाळाच्या भविष्यासाठी आम्ही कायम म्हणजे उद्याही लढणार आहोत, सरकारला मागणार आहोत, प्रसंगी सरकारला भांडणारही आहोत. फडणवीसचा द्वेष म्हणून नाही, खुन्नस म्हणून नाही, तर हक्क मागण्यासाठी आणि तो घेण्यासाठी म्हणून आम्ही मैदानात असू. आता नवीन डाव तेच ते उरपाटे धंदे बंद करा. तुम्ही दिलं तर तुमचंच नाव होणार आहे. आणि हा पहिल्या कुत्र्याचा लाग थांबवा. ते भुकले की तुम्ही शिव्या खाता, नसता पुन्हा पुन्हा अभ्यास करत बसाल. बघा, सुधरा. तुम्हाला शुभेच्छा. राम राम. भावांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटन सुद्धा दाबा. भेटू लवकरच. जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय अहिल्या, जय सेवा, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.